नमस्कार मैत्रिणी, कशा आहे? छानच आहे बघा. इथं आज आपण चहा बनवणार आहे. चहा बनवणार आहे गुळाचा, खानदेशी गुळ. म्हणजे खानदेशी गुळ हा चहाचं नावच आहे. म्हणजे खानदेशी बघा, हा आपल्या इथला गुळ नाही, खानदेशी गुळ आहे आणि त्याचा आपल्याला करायचा आहे चहा. आता प्रत्येकाचा चहा हा फुटतो गुळाचा, पण हा गुळाचा चहा बघा उकळत्या गुळाच्या पाण्यातच दूध ओतणार आहे बरं का. पहा, आता याला थोडासा मसाला टाकला आहे चहाचा, आपण पाहू शकता तुम्ही. आणि गूळ बी बघा तसाच आहे, दूधही ओतून दिलं आहे पण आतमध्ये गूळ बी तसाच आहे, पण चहा काय फुटणार नाही. खानदेशी हा चहा एवढा सुंदर लागतो, तुम्ही एकदा पिऊन पहा गुळाचा चहा. खरंच खूप पौष्टिक, शरीराला आपल्या खूप फायदेशीर असा हा चहा आहे. आणि खरंच डाएटवाल्यांनी बी गुळाचा चहा प्यावा मैत्रिणी, एवढा भारी बघा चहा होतो. असा खळखळून उकळी येते तरी चहा अजिबात फुटणार नाही, एवढा भारी चहा होतो. मग तुम्हाला आजचा हा खानदेशी चहा आवडला का नक्कीच मला सांगा. एक लाईक, एक सबस्क्राईब करा कोणी नवीन असेल त्यांनी. आणि आजची ही चहाची रेसिपी पहा मैत्रिणी, कशी वाटली तुम्हाला. खानदेशी खानदेशी चहा हा एकदा पिऊन पहा कसा होतो, कसा लागतो, शरीराला खूप चांगला आपल्या. पहा एवढा चहा उकळला, असा मस्त घट्ट चहा होतो हा आणि त्याची चव बी खूप अप्रतिम. पहा अगदी दोन कप चहा केलेला आहे आणि ह्या चहापासनं बरेच फायदे आहेत. मग साखरेचा चहा पिण्यापेक्षा हा खानदेशी गुळाचा चहा नक्कीच मैत्रिणी पिऊन पहा. रंग बी पहा किती अप्रतिम आलेला आहे, सुंदर. चला मग उद्या भेटूया आपण, बाय.